आपल्याला शासकीय नोकरी लागल्याची माहिती मिळताच आपला आनंद गगनात जातो. अशीच एक घटना पुण्यात घडलेली आहे. पोलीस दलात भरती झाल्याची आनंदाची बातमी कळताच नवऱ्याने बायकोला आपले सरप्राईज दिलेला आहे. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. शेतात जाऊन चक्क उचलून घेत शेतातच केला आनंदोत्सव साजरा केलाय. शेतात काम करत असताना पोलीस दलात भरती झाल्याची आनंदाची बातमी शेतकरी पुत्राला समजली. नंतर ही माहिती मिळताच नवऱ्याने शेतात जाऊन चक्क आपल्या बायकोला उचलून घेत शेतातच आनंदोत्सव साजरा केला. पोलीस भरतीची अंतिम यादी प्रसिद्ध होत असताना शिरूर तालुक्यातील चांडोह येथील शेलार कुटुंबातील नवदाम्पत्य पती पत्नींची एकाच ठिकाणी भरती झालेली आहे. नवदाम्पत्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. शेतात काम करत असतानाच शेतात त्याने आपल्या बायकोला उचलून घेऊन आनंदोत्सव साजरा केला. पोलीस भरतीच्या अंतिम यादीत नाव आले आणि पोलीस दलात कार्यदक्ष पोलीस होण्यासाठी संधी मिळाली. हा पती पत्नीचा आनंद म्हणजे पुन्हा लग्न होत असलेल्या आनंदासारखाच असल्याची भावना व्यक्त करण्यात आली. यांच्या आनंदाने त्यांच्या कुटुंबातील नातेवाईक सुखावलेले आहेत. तेव्हा आपण सर्व मिळून शेतकरी पती पत्नीला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देऊया.